Rohini dhapse ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे माझा भाचा स्टाईल में रहने का. माझ्या दोन मुलांसोबत त्यांची फुलटू धमाल चालू आहे. मी आलेली आहे दोन्ही मुलांना घेऊन माहेरी. पहा हे मुले कशा प्रकारे मस्ती करत आहेत ते. पेरू, ए पेरू, आवाज देतो का बघा, किती मजा येते आहे त्याला पण खेळण्याची. त्यानंतर सोफ्यावर पण उड्या चालू आहेत त्या दोघांच्या. धिंगा मस्ती अशी चालू आहे दिवसभर. काही ना काही काही ना काही सुरूच असते पोरांचं. पाय कशा प्रकारे खेळत आहेत दोन्ही मुलं, हॅपी आणि पेरू फुलटू धमाल करत आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीचा पुरेपूर असा आनंद घेत आहे. एवढं छान वाटत आहे हॅपीला आणि पेरूला खेळ खेळताना. हे पहा कसं वाकडं लावतं पोरगं मला. हॅपी पण त्याच्यासोबत चांगली मस्ती करत आहे. आणि भावजाईने मला रसाळी खाण्याला बोलवलं होतं. तर मी म्हणलं माय रसाळी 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 चालू आहे तर कर माया पुरणपोळ्या. तर मला म्हणली माय पुरणपोळ्या तर कोणीही करतं आहे बाई, एक दिवस पुरणाच्या पोळ्या करतो आणि एक दिवस पनीर टिक्का साऊथ इंडियन डिश करतो, या तुम्ही. फोटो पाठवल्या, हे करतो ते करतो म्हणून हे असं केलं बाई, या म्हणली. मी पसारा बांधला की लगेच निघाले की पळत पळतच माहेराला निघाले बाई. हे दाखविले चित्र काही काही हेच बनवले. अगं माय वाडकी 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 संध्याकाळी म्हणलं जे हसायली जे हसायली जे हसायली बाई खा की बाई बसा की बाई खा की. आणि मग कोणता प्रँक केला म्हणा, कशाचा प्रँक आणि कशाचं काय, माईला कसं धुवावं आणि कसं काय करा. जेव्हा हिला प्रॉपर्टीचा हिस्सा घेईन, पैसे हिच्याकून घेईन अर्धे, तेव्हा मग हिला कळन. शेत घेईल तेव्हा हिला कळन कसा प्रँक कशाचा प्रँक कशाचं काय राहते मा. हे सगळं बनवलं आहे तिनं क्लेपासून. कोणता क्ले असते आणि कोणता के काय असते मा. लेकरायला सुटा लागल्यात बोर व्हायले म्हणून हे उन्हाळ्याचं असं बनवलं. आनंदाला येड्यात काढलं तिनं. कोणता प्रँक कर केला म्हणून काय म्हणजे बाई तुम्हाला हे करतो ते करतो ते करतो, या की जेवाय या की जेवाय या की जेवाय. ते या बाईनं असं केलं कसं करून.